चला तर मग आज बनवूया आपण जरा वेगळ्या पद्धतीची शेव टमाटरची भाजी. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही ना फार आंबट नाही पाहिजे, थोडंफार असलं तर चालेल, नाहीतर नंतर कळायचं की पूर्ण भाजीच आंबट झाली, शेव टमाटर भाजी नाही, आंबट शेवभाजी होईल नंतर तयार. त्यासाठी इथे कमीच आंबट असलेलं दही आपल्याला घ्यायचं आहे. एक मी इथे मोठा टोमॅटो घेतलेला आहे, त्याला क्रश करून घ्यायचं आहे. आणि एक मोठा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, थोडंसं हिंग घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तिखट आपापल्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथे अर्धा चमचा आलं लसणाचं पेस्ट घेतलेलं आहे आणि हे सगळं एकजीव करायचं आहे छान. आणि पाच ते दहा मिनिटे हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला त्यात छान फुलतो. आणि सगळं व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर मग इथे मी एक पॅन ठेवला आहे, त्यात तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर जिरे टाकून घेणार आहोत. तर मी इथे जे शेव आहे ते घरीच तयार केलेले आहेत, शेव आलू शेव आहेत ते, त्याचीसुद्धा रेसिपी यूट्यूबला आहे. तर मी त्याच शेवाची भाजी बनवणार आहे. खूपच छान भाजी लागते ती आलू शेवाची. आणि मोठे मोठे केलेले आहेत पुन्हा ते शेव. तर इथे आता त्यांमध्ये नंतर कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर जो मसाला आहे तयार करून ठेवलेला तो टाकायचा आहे आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात पाण्याचा थोडासा शिपका मारायचा आहे, त्याने कलरही छान येतो आणि तरी पण छान येते. त्यानंतर इथे मी एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यानंतर जे असे मोठे मोठे कट करून घेतलेले टोमॅटो आहेत ते टाकायचे, झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते दिसायला छानही दिसतात आणि शेव टमाटरची भाजी आहे शेवटी. त्यानंतर इथे मी शेव टाकून घेतले. एक पाचच मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, फार जास्त वेळ आपल्याला असं हे खूप जास्त शिजवलं असं करायचं नाही आहे. फक्त पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे शेव टाकल्यानंतर. आणि मस्त चमचमीत अशी इथे शेव टमाटर भाजी तयार आहे. खूपच टेस्टी लागते ही, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पोळीसोबत किंवा पराठ्यासोबत खूपच टेस्टी लागते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.